राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर या मुक्ताईनगरच्या दौऱ्यावरती आल्या होत्या त्यांनी मुक्ताईनगर येथे महिलांसाठी कार्यक्रमही घेतला त्यानंतर सायंकाळी मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्यावर टीका केली माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या बाबत न बोललेलेच बरं एकनाथ खडसे म्हणाले होते की राजकारणाचं स्थर धासळतोय परंतु एकनाथ खडसे यांच्यामुळेच राजकारणाचं स्तर खाली गेल्याची टीका एकनाथ खडसेंवर केली आहे एकनाथ खडसेंवर बोलणं म्हणजे वेळ वाया घालवणं आहे असं वक्तव्य आमदार चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे मी त्यांच्याकडे बघतच नाही निर्णय तर कुठे राहिला नाही त्यांचा आला त्यांच्याकडे बघण्यासारखं काय आता तुम्ही बघितलं त्यांच्याकडे तुम्ही बघू शकत याची स्थिती आहे त्यांच्याकडे खडसेंवर काय बोलायचं खडसे सारखा माणूस ते एबीपी माझा जे आपल्या कट्ट्यावर सांगतो की राजकारणाचा स्तर राजकारण भाषेचा स्तर घालवला खाली गेलाय अहो तुमच्या संदर्भात अनेकांनी लेख लिहिले तर खाली तुम्ही घेऊन गेलात सार्वजनिक भाषणामध्ये असली टिपण्या तुम्ही केल्या लोकांना घाणेड्याबद्दल तुम्ही बोललात पुण्याच्या एका घाणेड्या गल्लीच्या संदर्भात तुम्ही बोललात तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे का तुम्ही कसे झाले इतके वर्ष लोकप्रतिनिधी कसे इतके मोठे नेते झाले हे मला कळत नाही आहे पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की खडसे आयुष्य ना माझ्यासाठी संदर्भात बोलले म्हणजे वेळ वाया घालले आणि अशा माणसाला जर तशा भाषेत बोलायचं असेल तर ती योग्य वेळ येऊ द्या इलेक्शनची ते त्या पद्धतीने त्या काळातही बोलू पण आज ती वेळ नाही आहे शेवटी महाराष्ट्राची जनताला मी पण जबाबदार राहून काम करतो माझ्या तोंडून एखादा चुकीचा शब्द गेला नाही पाहिजे जो त्यांच्या तोंडून जातो ते दमाने त्यांच्या विरोधामध्ये एका महिला भगिनी संदर्भात काय बोलले त्यांच्या घरात महिला भगिनी आहे त्यांच्या संदर्भात कोणी बोललं त्यांना आवडेल का त्यामुळे अशा अनेक गोष्टी त्यांच्या तोंडून झालेल्या आहे अतिशय खालच्या पातळीवर बोलणारा नेता म्हणून जर कोणाची ख्याती असेल तर ते खडसेंची आहे तर ते खडसेंवर काय बोलायचं बोलताना पण चांगल्याकडे बोललं पाहिजे आणि एखाद्या टीचरमध्ये फत्तर मार्के क्या फायदा इसीलिए उनको छोड़ो बाकी देखेंगे